हॅलो एव्हरीवन, नमस्कार. ही आहे आपल्या रोजच्या जेवणातली लज्जत वाढवणारी, चपाती, भाकरी, पुरी बरोबर खाता येणारी, प्रवासात नेता येणारी, आठ दहा दिवस टिकणारी, खमंग, हेल्दी, ड्राय, जास्त दिवस टिकणाऱ्या तिळाच्या चटणीची रेसिपी बघूयात. तिळाच्या चटणीसाठी लागणारे साहित्य: एक कप तीळ, पाऊण कप भाजलेले शेंगदाणे, पाच सहा लाल मिरच्या, सात आठ लसूण पाकळ्या, मीठ चवीनुसार, एक चमचा जिरे, थोडेसे तेल. कढई किंवा पॅन तापल्यानंतर लो फ्लेमवर सर्वप्रथम गरम कढई किंवा पॅनमध्ये तीळ खमंग तडतडेपर्यंत भाजून घ्यायचेत आणि थंड करायला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. नंतर एक छोटा चमचाभर तेलात लसूण, जिरे गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे. मिरच्यांचे देठ काढून त्याच तेलात मिरच्या पण एक दोन सेकंड परतून घ्यायच्यात. लसूण, जिरे, मिरच्या चटणीमध्ये परतून टाकल्यास चटणी जास्त दिवस तर टिकतेच आणि चटणीची चवही छान लागते. तेलात परतून थंड झालेले लसूण, मिरच्या, जिरे, शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक ग्राइंड करायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यात तीळ कोरडेच बारीक ग्राइंड करून घ्यायचेत. आता सर्व एकत्र करून एक सेकंड मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. जास्त तिखट पाहिजे असल्यास एक चमचा लाल मिरची पावडर टाकून मिक्स करायचे. तिळामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, फायबर असतात. तीळ शेंगदाणेमध्ये अनेक न्यूट्रिएंट्स असतात. ते खाल्ल्याचे अनेक फायदे असतात. हेल्दी खा, आनंदी रहा. आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.